आरक्षण दिलंच पाहिजे.
हैदराबाद गॅझेटनुसार हैदराबाद गॅझेटनुसार
आरक्षण दिलंच पाहिजे. आरक्षण दिलंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कुणाच्या बापाचा. सेवालाल महाराज की जय. रामराव महाराज की जय.
बंजारा समाजाला एसटी मध्ये आरक्षण बंजारा समाजाला एसटी मध्ये आरक्षण सेवालाल
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. महाराज की जय.
सेवालाल महाराज की जय.
सकल बंजारा समाज तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील बंजारा समाजाच्या वतीनं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासंदर्भात आज त- तुळजापूर तालुक्याचे त माननीय तहसीलदार मार्फत अ, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या महाराष्ट्र सरकारने ज्याप्रमाणे मराठा समाजांना यस कुणबी मराठा या अ, प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यासाठीचा जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे, त्याचप्रमाणे या हैदराबाद गॅजेट निजामकालीन ज्या कागदपत्रामध्ये या बंजारा समाजाच्या बाबतीत एस टी प्रवर्गामध्ये असल्याबाबतचा ठोस पुरावा आहे आणि या पुराव्यासंदर्भात या राज्य सरकारला सांगण्याची काही गरज नाही. या माध्यमातून, या गॅजेटच्या माध्यमातून या राज्य सरकारना देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना कळकळीची विनंती करू इच्छितो, ज्या पद्धतीनं मराठा समाजांना आरक्षण दिलेलं आहे त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यासाठीची त्यांच्या स्तरावर तात्काळ मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी आणि या बंजारा समाजाच्या मागणीनुसार या केंद्र शासनाकडे एस टी प्रवर्गामध्ये या बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीचा जो काय प्रस्ताव आहे माननीय या राज्य शार सरकारनं केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवावं, एवढीच कळकळीची आमची एक बंजारा समाजाची विनंती आहे. या या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये सतरा सप्टेंबर रोजी प्रत्येक जिल्हा स्तरावरती झेंडावंदनच्या दिवशी आदरणीय पालकमंत्री, ज्या ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांना त्या जिल्ह्यातील बंजारा समाजांना एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याचा जो काही निवेदन आहे, जो काही प्रस्ताव आहे त्यांच्याकडे सादर करण्याची मी एक कळकळीची विनंती करतो. आणि या महाराष्ट्र महाराष्ट्रामधील सकल बंजारा समाजांना एक सांगू इच्छितो की सकल बंजारा बंजारा समाज महाराष्ट्र राज्य या बॅनरखाली आपण सर्वांनी आंदोलन करायचं आहे. कोणी वैयक्तिक स्वरूपाचं कुठल्याच हेडच्या माध्यमातून या बंजारा समाजाने गडबड गोंधळ करता कामा नये. संविधानाच्या संविधानामध्ये जे काही तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी आम्ही लायक आहोत, आमच्या नोंदी आहेत. त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे ब या मराठा समाजाने, मराठा बांधवांनी त्यांच्या आरक्षणासाठी ज्या प्रकारे आंदोलन केलेलं आहे त्याच प्रकारे बंजारा समाजाचा देखील आंदोलन त्याच्यापेक्षा तीव्रतेनं एक आंदोलन करण्याची आमची तयारी झालेली आहे. आणि आमची तयार या बंजारा बांधवांना देखील या आंदोलनासाठी स्टेप बाय स्टेपनं आपण या मागणीसाठी पुढं जायचं आहे. कोणी आपल्या स्तरावरती गडबड गोंधळ करू नये, कोणी वैयक्तिक श्रेय घेण्याचं काही कारण नाही. आदरणीय परमपूज्य बंजारा समाजाचे आद्य दैवत रामरावजी बापू महाराज यांनी राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे या एस टी आरक्षणासंदर्भात आतापर्यंत आंदोलन के करत आलेले आहेत. त्यांच्याच मागणीला आपण बंजारा समाज एका ताकदीनं पुढे न्यायचा आहे. आणि या राज्य सरकारला माझी एक कळकळीची विनंती आहे, या बंजारा बांधवाच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, ज्या प्रकारे आमचे राम परमपूज्य रामरावजी बापू महाराजांनी सरकारकडे जे काय मा वारंवार मागणी केलेली होती, त्यांच्या मागणीला या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं केराची टोपली दाखवलेली आहे. या राज्य सरकारला एक ठणकावून सांगतो, आठवण करून सांगतो, या बंजारा समाजाला साध्यामध्ये घेऊ नका. हा बंजारा समाज या देशातून इंग्रजाला पळून लावण्यासाठी सळो की पळो त्यावेळेस केलेला होता. हा लढवय्या समाज आहे, याला रस्त्यावरती उतरण्यासाठी तुम्ही कारणीभूत होऊ नका. आमचं आंदोलन होण्याच्या अगोदर तुमच्या मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि बैठक घेतल्याच्या नंतर रीतसर आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये घेण्यासाठी आदरणीय मोदी सरकार, मोदी दिल्ली साहेबाकडे, दिल्ली प्रशासनाकडे तुम्ही प्रस्ताव लवकरात लवकर पाठवायला पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज तुमचा चुकता माप घेतल्याशिवाय राहणार नाही. बंजारा समाज ज्यांच्या पाठीमागे भरभरून आत्तापर्यंत या महाराष्ट्र राज्यामध्ये दिलेला आहे, त्या ताकदीवरती आपण सत्तेमध्ये आहेत. तिघा सत्तेतील तिघा सरकारनं मला सांगायचं आहे, आवर्जून सांगायचं आहे, आम्हाला आता जास्त गोंधळ करण्यासाठी भाग पाडू नका, नाहीतर तुमच्या तुमच्या दिरंगाईमुळे आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला एक विनंती सांगू इच्छितो, तुमच्या चुकीमुळं तुमच्या चुकीमुळं हा बंजारा समाज आत्तापर्यंत एस टी प्रवर्गामध्ये आलेला नाही. कष्ट करून जीवन जगतोय, ऊस तोडून जीवन जगतोय आणि या हा बंजारा समाज आज रोजी देखील पत्र्याच्या शेडमध्ये राहतोय, कचऱ्याच्या झोपडीमध्ये राहतोय. आम्हाला एस टी आरक्षण मिळालंच पाहिजे. आज आम्ही व्ही जे एन टीच्या आरक्षणमध्ये आम्ही समाधान नाही. आमची मुलं बाळं देशोधडीला लागलेले आहेत. वयाच्या दहा ते बारा वर्षामध्ये आमच्या माया बहिणी, आमचे लहान लहान मुलं बाळं ऊसतोडी करून जीवन जगतात, वीटभट्टीवरती गाढवासारखं मेहनत करून जीवन जगतात, बांधकाम प्र बांधकामाच्या क्षेत्रामध्ये जीवन जगतात, हाल अपेष्टेनं जीवन जगतात. कळकळीची विनंती आहे, पुनश्च एकदा या राज्य सरकारला देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आठवण करून देतो, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण या प्रत्येक निवडणुकीच्या कालामध्ये कालावधीमध्ये प्रत्येक मंचावरती, वेगवेगळ्या सभेच्या मंचावरती या बंजारा समाजांना एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. एस टी प्रवर्गा या बंजारा समाजाला त्यांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये घोषणेबाजी केलेली आहेत, त्याच पद्धतीनं शब्द जागा फडणवीस साहेब, आमचा बंजारा समाज तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात भरभरून दिलेला आहे, याची तुम्हाला आठवण करून देतो. आता आम्हाला जास्त गोंधळ करायला लावू नका आणि मराठा समाजाला ज्या पद्धतीनं तुम्ही आरक्षण दिलात, आमची तर फार मोठ्या नोंदी आहेत. आमचा जो बंजारा समाज आहे या गॅजेटमध्ये फार मोठ्या स्वरूपाच्या तरतुदी आहेत. या गॅजेटमध्ये नोंद असल्यामुळंच आमच्या शेजारच्या राज्यामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आमच्या बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालेलं आहे. आमच्या शेजारच्या राज्य कर्नाटकमध्ये आमचा बंजारा समाज एस सीमध्ये आहे. या भारतातील नऊ राज्यामध्ये वेगवेगळ्या एस सी आणि एस टी प्रवर्गामध्ये आमचा बंजारा समाज आहे. आम्ही कोणाचं घोडं मारलेलं नाही. आमच्या संदर्भात योग्य तरतुदी या गॅजेटमध्ये आहेत. गॅजेटचा अभ्यास करण्यासाठी त्वरित समिती स्थापन करा. समितीच्या माध्यमातून आमच्या नोंदी तपासा, आमच्या घेत्या गॅजेटमधले फोटो तपासा, आमच्या बंजारा समाज त्यावेळेस किती लाखाच्या स्वरूपामध्ये होता त्याच्या त्याच्या नोंदी बघा आणि तात्काळ बैठक घ्या आणि बैठकी घेऊन आमचा रीतसर प्रस्ताव आदरणीय देशाचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे प्रस्ताव पाठवून आमचं आरक्षण आम्हाला मिळवून द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो.
समस्त तुळजापूर तालुक्याच्या वतीनं आज आम्ही एकाच दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर सर्व तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांना समस्त बंजारा समाज एस टीमध्ये समावेश करावे या मागणीसाठी आम्ही तहसीलदारमार्फत, कलेक्टरमार्फत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आज ही माग निवेदन देतोय. खरं तर एकोणीसशे सत्तेचाळीसला आपलं स्वतंत्र भारत, आपलं महाराष्ट्र स्वातंत्र्य मिळालं भारताला भारताला आणि एकोणीसशे छप्पनमध्ये जे मराठवाडा आहे ते द्विभाषिक मुंबईत सामील झालं. त्याच्यानंतर एकशे एकोणीसशे साठला मराठवाडा सामील करून घेतले आणि एकोणीसशे साठपर्यंत जे निजाम राजवट होती त्या निजाम राजवटीमध्ये हे सात जिल्हे समाविष्ट होते आणि त्यामुळं ऑलरेडी आम्ही बंजारा जे समाज आहे ते एस टीमध्येच होतो. फक्त आत्ता मुख्यमंत्री महोदयांनी जे आपलं मराठा आरक्षणाबद्दल जे दोन दोन सप्टेंबरला जे जी आर काढले त्याच तत्वावर फक्त आम्हाला बंजारा समाजाला तर जी आर जर काढलं तर आमचं अनुसूचित जातीसाठी जे समावेश करायचा आहे त्यासाठी आम्हाला सो सोपं होईल आणि अन्यथा पूर्ण बंजारा समाज या सरकारविरोध आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पौरादेवीला आपले या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की बंजारा समाज त्यांची बोलीभाषा एक आहे, रहनसहन एक आहे, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत पूर्ण समाज बोलीभाषा, त्यांची रहनसहन आणि संस संस्कृती ही एकच असल्यामुळं पुढच्या वेळेस तुम्हाला एस टीमध्ये आरक्षण देण्यात येईल असं जाहीर पौरादेवीच्या आपल्या सभागृह जाहीर सभेत सांगितले होते. आणि आता तर ऑलरेडी आमचं साठपासून आम्ही त्या निजाम राजवटीत होतो, त्यामुळं देण्याला त्यांना काहीच अडचण नाही. येणाऱ्या काळात आपण तात तातडीनं या संदर्भात जी आर काढावं आणि पूर्ण संपूर्ण बंजारा समाज मराठवाड्यातील सात जिल्हे, किमान सात जिल्हे तरी एस टी ह्याच्यामध्ये सामावून घ्यायला घ्यावा अशी आमची सर्व तमाम बंजारा वतीनं आमची मागणी आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्र शासनाने जो मराठा समाजाला न्याय दिलेला आहे, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश करणार करण्यात यावा. हा समाज हा चाली रीती रूढी बोलीभाषा संस्कृती एक आहे. बरेच आठ राज्यामध्ये हा समाज विखुरले असल्यामुळे त्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या एस टी आणि एस टीमध्ये समावेश असल्यामुळे महाराष्ट्रातील समाजाला फक्त व्हीजेएनटीमध्ये का, जाती बोली भाषा सगळी एक असताना ज्या पद्धतीनं सगळ्या समाजाला न्याय मिळण्याचा घटनेत तरतूद असल्यामुळे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये लवकरात लवकर ते गजेटनुसार पारित करावा, अन्यथा महाराष्ट्रातल्या कुठल्याही सर्वपक्षीय आमदारांना तांड्यावाड्यावर कुठेही फिरू देणार नाही. जर आमची दखल नाही घेतल्यावर हा समाज जो ऊस चालवतो संपूर्ण महाराष्ट्रात सगळे कारखाने बंद पाडू, जे रस्त्याचे बांधकाम करतात ते रस्त्यावर सुद्धा मग आम्ही जाऊ देणार नाही. समाजाला एक प्रवाहामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा आहे तो महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा, तो आमच्या समाजावर अन्याय न करता तात्काळ या शासनाने निर्णय घेऊन हा समाज एस टी प्रवर्गामध्ये लवकरात लवकर समावेश करण्यात यावा अशी कळकळीची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. तो प्रस्ताव पारित करून दिल्लीच्या दरबारी पाठवून आम्हाला न्याय देण्याचं काम करावं एवढी कळकळीची विनंती करतो.